SANGLI Kolhapur जिल्ह्यात आलेल्या महापुरातील पूरग्रस्तांना शासनाकडून सर्वतोपरी मदत मिळत नसल्याचं दिसून येत आहे आणि याकडे सरकारने अक्षम्य दुर्लक्ष केलं आहे. केंद्रात आणि राज्यात सरकार असणाऱ्या सत्ताधारी मंडळींनी महापूर ओसरल्यानंतर पूरग्रस्तांना सर्वतोपरी मदत द्यावी असा टोला माजी पालकमंत्री सतेज उर्फ बंटी पाटील यांनी अकिवाट येथील पूरग्रस्तांशी संपर्क साधत असताना लगावला आहे. यावेळी स्थलांतरित झालेल्या कुटुंबियांच्या घरात संसार उपयोगी वस्तूंची चोरी झाल्याची कैफियत मांडली. पालिका प्रशासनाने याचेही पंचनामे करून चोरी झालेल्या साहित्याची यादी वैयक्तिक पाठवावी असे माजी पालकमंत्री पाटील यांनी सांगितलं आहे. शिरोळ तालुक्यातील महापूर परिस्थितीची पाहणी करण्यासाठी आले असता SK Patil महाविद्यालय येथे स्थलांतरित पूरग्रस्तांची माजी पालकमंत्री पाटील यांनी संवाद साधला. यावेळी माजी पालकमंत्री पाटील पुढे म्हणाले, सध्या कृष्णा पंचगंगा नद्यांच्या परिसरात अतिवृष्टी झाल्याने महापूर निर्माण झाला. महापुराचे पाणी दुष्काळी भागात वळवण्यासाठीची महाविकास आघाडीची भूमिका आहे. महापूर तुंबून राहिलेला आहे. सरकारने याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलेलं आहे. सरकारने शेतीचे तात्काळ पंचनामे करण्यासाठी आणि सानुग्रह अनुदान देण्यासाठी आदेश द्यावेत असं सांगितलं आहे. यावेळी बापूसाहेब आसंगे, नायकू दळवी, सचिन मोहिते, बबलू पवार आदींनी गोकुळ दूध संघाच्या माध्यमातून जनावरांसाठी सुका चारा मिळावा या मागणीचं निवेदन दिलं. पालकमंत्री पाटील यांनी निवेदन स्वीकारून विधान परिषदेच्या माध्यमातून आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करू असे आश्वासन दिले आणि पूरग्रस्त भागाची पाहणी केली. यावेळी दत्त सहकारी साखर कारखान्याचे उद्यान पंडित गणपतराव पाटील, रणजितसिंह पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख वैभव उगळे, बाबासाहेब सावगावे, राजू आवळे, अक्षय आलासे, अजित देसाई, अनंत धनवडे, सुरेश बिंदगे, कुमार माने, किरण गावडे, नितीन बागे, फारुख जमादार, विलास पाटील आदी उपस्थित होते.
प्रभेचा असेल, सगळ्या गोष्टी एका वेळी त्या ठिकाणी आलेल्या आहेत. आणि ज्या पद्धतीनं अलमट्टीचा पाण्याचा विसर्ग पाहिजे त्या पद्धतीनं तो सुरू आहे. परंतु आता थोडं पाणी का कमी स्पीडनं उतरते त्याचा अभ्यास इरिगेशन डिपार्टमेंटने केला पाहिजे. कारण की तुम्ही सगळेच लोक आता सकाळपासून भेटताय, ते सगळे सांगताय की हा अनुभव पहिल्यांदाच येतोय की पाणी एवढ्या स्लो कमी होतंय. थोडा अभ्यास आता केला पाहिजे की बाबा कृष्णातनं पाणी किती येतंय, त्याचा अनालिसिस इरिगेशन डिपार्टमेंट केला पाहिजे. म्हणजे पुढच्या काळासाठी तो अभ्यास ठरेल की बाबा कशा पद्धतीने ह्याला हाताळायचं. कारण की आता 15 दिवस झाले पिकात पाणी आहे, एवढे दिवस कधी राहिलं नव्हतं. त्याला वेळ लागेल, त्याचा प्रकल्प चालू आहे, परंतु त्याला थोडा वेळ लागेल.
इतकं सोपं.
परंतु तो पण पर्यायी व्यवस्था लोकांना गायरांमध्ये असेल, कुठं असेल, तिथं करून देता येते का बघितलं पाहिजे. आणि शासनानं GR मध्ये जी तरतूद आहे की गायरांमध्ये शिफ्ट व्हायचं असेल तर जुनं घर सोडून द्यावं, ती तरतूद काढून टाकली पाहिजे. म्हणजे लोक निदान पुरापुरतं तरी गायरांमध्ये जाऊन राहतील घर, कारण की गावातलं घर ताब्यात शासनाच्या द्यायचं आणि मग गायरांमध्ये जायचं, हे जे काही नियम आहे तो बदलला पाहिजे.
साहेब, लोकांची तशी
निवेदन दिलेलं आहे. मला वाटतंय सामंजस्यानं बसून सगळ्या घटकांशी चर्चा करून यातून मार्ग काढला पाहिजे.
त्या सरकारनं आता 14 दिवस झाले महापूर आहे आपल्या तालुक्यामध्ये, पण सरकारने या बाबतीत अजूनही कुठल्याही प्रकारची घोषणा केली नाही किंवा त्याकडे लक्ष दिले, याबद्दल तुमचं काय मत?
नाही, मुळात काय आहे की पंचनामे होणं पहिलं महत्त्वाचं आहे. पंचनामे सरकारचे स्टँडर्ड GR आहेत. माझं म्हणणं एवढंच आहे की 48 तास पाणी ज्यांच्या घरात आहे त्यांना ताबडतोब पैसे द्या. जिथं कॅम्प चालू आहे तिथे NGO मार्फत जेवण न देता सरकारनं जेवणाची व्यवस्था केली पाहिजे. जनावरांसाठी कडबाकुटी असेल, चारा असेल, ह्या सगळ्या गोष्टी सरकारने दिल्या पाहिजेत. सरकार कुठं गांभीर्यानं घेतं या पुराला असं वाटत नाही आजच्या एकूण वातावरणात तरी.
कर्नाटक सरकार सिद्ध.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.